सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धोत्रे हत्याकांडातील फरार दोन आरोपींना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने कवठे फाटा व पपाया नर्सरी सातपूर येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नांदूर नाका येथे राहुल संजय धोत्रे व त्याचा आत्याभाऊ अजय कुसाळकर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यात औषध उपचारादरम्यान राहुल धोत्रे याचा मृत्यू झाला होता. आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर फरार आरोपींचा शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार प्रशांत मरकड व मिलिंद सिंग परदेशी यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की वाडीवरे गाव कवठे फाटा येथे फरार आरोपी संतोष मते हा आढळून आलाय. त्यानुसार सापळा रचून संतोष मते याला ताब्यात घेण्यात आलाय. तसेच सातपूर भागातील पपाया नर्सरी येथे स्वप्नील मदन बागुल याला ताब्यात घेण्यात आलाय. पुढील तपासासाठी आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्के, मिलिंद सिंग परदेशी, प्रवीण वाघमारे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, संदीप भांड, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे अशांनी केलेले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.